मंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोठी बातमी बघणार आहोत. एकनाथ शिंदे यांनी काय कमेंट केलेली आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पारदर्शकता स्वच्छ सर्वोच्च प्राधान्य बघा सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांना भगिनींना या वेब पोर्टलवर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व बघा तुम्हाला आता ई के वाय सी करावी लागणार आहे, त्या संदर्भात काय माहिती आलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी इथं अपडेट तुम्ही बघू शकता, बातमी बघू शकता की ई के वाय सी या वेब पोर्टलवर तुम्हाला ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि योजनेच्या सर्व लाभार्थ्यां भगिनींना आजपासून पुढील दोन महिन्यांच्या आत सदर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तर बघा, इथे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ही माहिती देण्यात आलेली आहे, बघू शकता. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी, सुलभ असून या योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळवण्यासाठी सर्वांसाठी ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा काय महत्त्वाची माहिती आहे आणि काय तुम्हाला कशी ई के वाय सी करावी लागणार आहे संपूर्ण इथं माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी या कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना महिलेला थेट लाभ हस्तांतराद्वारे आर्थिक लाभाची जी रक्कम आहे ती जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील या योजनेअंतर्गत आधार इथं तुम्ही बघू शकता की तुम्हाला जे करायचं आहे ते पुढे आधार आधार सीडिंग असलेल्या ज्या बँक खातं आहे तुमचं, ठीक आहे, तर आधार आणि तुमचं जे आहेत तर इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आधार आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळा कलम सातमधील तरतुदींच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन निर्णय अधिसूचना करण्यात येते की सादर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना असणारी जी आधार क्रमांक आहे त्यांना बाळगत असल्याचा पुरावा करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद करण्यात येत आहे. या मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात योजनेतील लाभार्थ्यांना ई के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. पुढे बघा, तसेच बघू शकता तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सर्व लाभार्थ्यांना ही ई के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. या मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दर जून महिन्याला तुम्हाला ही ई के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. तसेच तुम्ही पुढे बघू शकता की या योजनेतील ई के वाय सी करवायचे महिला व बालविकास विभागाची सब इथं सब E K Y C sub K Y C म्हणून नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी आणि महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथरायझेशन करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देऊन योजनेसं योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची इथे तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आणि प्रामाणिक ई के वाय सी माध्यमातून तुम्हाला शासनाच्या मान्यता कशी करायची आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या योजनेअंतर्गत तुम्हाला एच टी टी पी लाडकी बहीण योजना गव्हर्नमेंट या महाराष्ट्र गव्हर्नमेंट या पोर्टल तुम्हाला जायचं आहे. तिथं सदरची ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला वेब पोर्टलवर ई के वाय सी प्रत्यक्षात बाबत करवायच्या कार्यवाहीची माहितीची जी आहे ती फ्लोअर चार्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा कशी तुम्हाला चार्ट करावं लागणार आहे त्या संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे. पुढे बघा, तर तुम्हाला इथं असा फ्लोअर चार्ट दिसणार आहे. त्यात तुम्ही बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सी करण्याबाबतच्या कारवाईबाबत इथं फ्लोअर चार्ट तुम्हाला देण्यात आलेलं. बघा लाभार्थ्यांची या एच टी टी पी लाडकी बहीण महाराष्ट्र या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. तिथं भेट दिल्यानंतर मुख्य पृष्ठावर बघा ई के वाय सी बॅनरवर क्लिक करा. ठीक आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला E K Y C form उघडेल आणि लाभार्थी आधार क्रमांक तुमचा जो आहे पडताळणी कोड, ठीक आहे, तसेच तुम्हाला जो ओ टी पी दिसेल तो ओ टी पी तुम्हाला तिथं टाकायचा आहे, आधार क्रमांक क्रमांक आणि तिथे तुम्हाला ओ टी पी सेंड केल्यानंतर क्लिक दाबायचं आहे. बघा, तर अतिशय महत्त्वाची आणि सहज आणि सोपी पद्धत आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर तुम्ही पुढे बघू शकता. नंतर पती किंवा वडील आधार क्रमांक नमूद करून पडताळणी सांकेतिक कोड तुम्हाला तिथं कॅप्चा दाबायचा आहे आणि कॅप्चा केल्यानंतर तुम्हाला तिथं करावं लागणार आहे आधार क्रमांकाची जी तुमची आहे आधार क्रमांकाची तुमची दर्शवून सेंड ओ टी पी तुम्हाला सेंड करायचा आहे. तसेच तुम्ही पुढे बघा, नंतर पती वडील यांचा आधार क्रमांक मोबाईल क्रमांक झालेला आहे, ओ टी पी व स्क्रीनमध्ये सबमिट करून ऑन करायचं आहे. त्यानंतर आता लाभार्थ्यांनी जात प्रवर्गाचा निवडावा आणि तिथं खालील डिपेंडर करण्याचा आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित या कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा यांच्या किंवा होय किंवा नाही इथं करायचं आहे, होय नाही करायचं आहे. ठीक आहे, ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. माझ्या कुटुंबातील एक विवाहित एक अविवाहित अशा महिला लाभ घेत आहे, होय किंवा नाही करायचं आहे तिथं. नंतर तुम्हाला हे असं करावं लागणार आहे. त्या संदर्भात बघा मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पारदर्शकता सर्वोच्च प्राधान्य इथं देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांसाठी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या वेब पोर्टलवर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व लाभार्थ्यांना भगिनींना आजपासून पुढील दोन महिन्यांच्या आत सदर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे तुम्हाला करावी लागणार आहे. त्या संदर्भात मोठी अपडेट आणि सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन व्हिडिओला शेअर सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.